हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर छान अशी सकाळची सुरुवात अशी माझी देवपूजने झालेली आहे आणि एकादश झालेली आहे आणि आज दुसऱ्या दिवशी म्हणजे आजची आहे बार्शीचा दिवस, तो म्हणजे इथून सुरुवात होते ती म्हणजे तुळशी विवाहाला. तर आपल्या तुळशीचे लग्न जे करायचे असतात आणि तुळशीचं लग्न झाल्यानंतर आपल्या आपल्या लग्नासाठी म्हणजे ज्यांचे कुणाचे लग्न बाकी आहेत त्यांच्या लग्नालाही इथून सुरुवात होते. पण आता तसं काही राहिलंच नाही म्हणा पहिल्यासारखं, तर आता सर्व वेगळंच झालेलं आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर सकाळी असं वातावरण झालं होतं बघा, पाऊस तर काही आपली पाठ सोडतच नाही, किती दिवस पाऊस येणार आहे माहीत नाही. तर असंच वातावरण सकाळी पावसाचं होतं आणि कपडे काही सुकत नाहीत. तर बाहेर एवढे कपडे धुवून टाकलेले होते आणि आतमध्येही असे ठेवलेले सुकण्यासाठी. आणि बघा अजूनही आभाळ आलेलंच होतं आणि गावाकडून आलेलं असं काही आणखीन सामानही बाकी होतं. तर गावाकडून आल्यानंतर हा आपला पहिलाच व्हिडिओ आहे. तर बॅग वगैरे आणखीन काढायचीच होती. हे बघा गुळ पावडर वगैरे मी आणलेली गावाकडून, छोटं मोठं साहित्य घेऊन आलेले काही सामान. तर सकाळी असंच बाकीचं आवरल्यानंतर छान अशी पूजा वगैरे झाल्यानंतर माझं चालू होती म्हणजे स्वयंपाकाची घाई. तर म्हटलं आल्यानंतर हा व्हिडिओ तुमच्यासोबत आता शेअर करावा. बाकीचे व्हिडिओ आल्यापासूनचे जे आवरावर घराची होती ते काय मी इथे घेत बसले नव्हते, त्यामुळे ना आजच म्हटलं चला आता व्हिडिओला सुरुवात करूयात आपण. आता चार पाच दिवसाचा आपला गॅप पडला होता. तर बघा छान असं कुकर लावून ठेवलं होतं मी इथं आणि लगेच थोडंसं असं ऊन पडल्यासारखं पण वाटत होतं. मध्ये मध्ये हा ऊन पावसाचा सावलीचा खेळ असा होत होता. थोडंसं सकाळी आभाळ आलं होतं म्हणून मी लवकर असे कपडे धुवून टाकले होते सगळं. आणि बघा इथं आता मी इथे लालसर असं छान रवा भाजून घेतला, भरपूर असं तूप टाकून. म्हटलं आज चला शिरा बनवूयात, पुरणपोळी नको म्हटलं, कारण आत्ताच गा पुरणपोळीचं आपलं झालेलं आहे गावाकडे भरपूर असं गोड आणि सण असल्यामुळे. पण आज प्रसादासाठी शिरा पण बनवायचाच होता. म्हटलं काहीतरी आता तुळशीचा विवाह आहे आपल्या, तर गोडधोड करायचं असतंच ना, म्हणून मग इथं बटाटा आणि भात कुकरला लावून ठेवलं होतं, पीठ मळून ठेवलं होतं. आणि इथं मग छान असं म्हणलं गुळातला शिरा बनवूयात. पूर्वीच्या काळात तुम्हाला माहिती आहे का, तर पर पूर्वीच्या काळी बघा असंच गुळातला शिरा बनवत होते. आता आपण पौष्टिक म्हणून गुळातला शिरा बनवून खातो आवडीने, पण पहिले साखरेऐवजी गुळातले शिराच बनवत होते. तर हेच कारण असावं कदाचित की पौष्टिक असतो म्हणून. पण पहिले बघा लग्नात असं ऐकलं आहे मी की पूर्वीचे आता आपले जे पूर्वज आहेत आपले सांगतात ना, तर आपले आजी आजोबा असतील म्हणा, ते सर्वच आमच्या काळात असं पिठलं भाकरी होतं लग्नात वगैरे, असं गुळाचा शिरा होता असं सांगतात ना. तर ते ऐकूनच मी तुम्हाला सांगत आहे. तर बघा इथे मी आता बटाट्याची भाजी, पुरी, भात आणि शिरा असं बनवण्याचा आजचा स्वयंपाकाचा आपला बेत मी आज ठरवलेला होता. आणि तेच असं चालू होतं की आपलं इथं बटाटे वगैरे उकडून झालेले होते आणि भातही झालेला होता, तो साईडला ठेवून दिला आणि बटाट्याची साल काढून मग असं छान कांदा टोमॅटो घालून अशी कढीपत्ता वगैरे घालून छान अशी मी इथं बटाट्याची असं रबरबीत अशी भाजी बनवून घेणार होते. तुम्ही अशीच बनवता का? हे बघा अशा पद्धतीने मी बनवते पुरीसोबत आपल्या बटाट्याची भाजी. तर काळा मसाला टाकला, थोडीशी हळद टाकली आणि हे सर्व छान जिन्नस एकत्र असं एकजूट केल्यानंतर कोथिंबीरचं मीठ टाकलं आणि त्यामध्येच इथे मी आता बटाटा टाकणार आहे.
तुम्हाला हवं असेल थोडंसं शेंगदाण्याचं कूट ही गरम पाणी करून त्यामध्ये मिक्स करून टाकायचं, म्हणजे कशी आपल्या भाजीला ना तरी राहते. आणि असंच आपण थंड पाण्यामध्ये जर शेंगदाण्याचं कूट टाकलं ना तर भाजी अशी पांढरी पांढरी दिसायला लागते. त्यामुळं ना गरम पाण्यात शेंगदाण्याचं कूट हवं असेल तर टाका. आणि अशी आपली भाजी शिजवून द्यायची जराशी आणि शिजल्यानंतर वरतून अशी कोथिंबीर टाकली आणि बघा अशी छान अशी भाजी तयार आहे. आता शिरा तर करून झालेलाच होता, छान असं भरपूर तूप टाकून शिरा केला होता, मोकळा छान असा शिरा झालेला आहे. तुम्ही पाहिलंच आहे गुळातला पौष्टिक शिरा. भात आणि बटाट्याची भाजी तुम्ही पाहिलीच आहे. आता मी इथे पुऱ्या लाटून घेत आहे एकामागून एक अशा, आणि जरा वेळ जास्त झालं होतं बरं का पीठ मळून, तर थोडंसं असं सैल पडायला लागलं होतं पीठ, तर ठीक आहे म्हटलं. आणि मग इथे एकामागून एक अशा मी पुऱ्या करून घेतल्या. मुलीला टिफिन पण द्यायचा होता, तर तिचे क्लास सुरू झाल्यामुळे आम्ही लवकरच आलो गावाकडून. आणि असं वाटलंच नाही की गावाकडे आपण राहिलो खूप दिवस, असं काय म्हणजे खूप दिवस राहिलोच नाही, त्यामुळे काही दिवसात गेलो आणि लगेच परत आलो ना, त्यामुळे असं वाटतच नाही की आपण सुट्ट्याला गेलो वगैरे असं वाटतच नाही. तुम्ही गावाकडचे व्हिडिओ पाहिले आहेत, जेवढ्या वेळा दिवस आम्ही होतो तेवढ्या दिवसातले जेवढे जमले तेवढे मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर बघा आपली ना अशी पुरी टम्म अशी फुगली की खूप छान वाटतं, हो की नाही? तुम्हालाही असंच वाटतं का? नक्की सांगा बरं का. अशा एकामागून एक टम्म अशा फुगत होत्या माझ्या पुऱ्या आणि चपाती पुरी भाकरी फुगले की खरंच एका गृहिणीला इतकं समाधान वाटतं की काही सांगूच नका. तर बघा पहिलं तर मी असं देवाचं ताट काढून ठेवलं, म्हणजे देवासाठीचं तुळशीचं असेल म्हणा, तुळशीसाठी नैवेद्य असेल म्हणा किंवा आपलं स्वामींसाठीचा नैवेद्य, असे मी छोट्या छोट्या डिशमध्ये असं छोटं काढून ताटामध्ये ठेवून देते. आणि मग इथं मला अहोंना जेवायला वाढायचं होतं, तर अहोंसाठी छान असं मी ताट तयार केलं आणि कम टम्म फुगलेल्या अशा पुऱ्या आणि मग असं शिरा वगैरे आणि भाजी बटाट्याची आणि भात वगैरे हे सर्व दिलं. आणि याच्यासोबत ना सॅलेड पण दिलं, पण ते इथं ठेवलं नव्हतं तेव्हा नंतर तुम्हाला मी ते घेतलंच म्हणजे जाता जाताच परत फ्रीजमधून काढलं आणि जाता जाताच त्याच्यामध्ये ठेवून दिलं. तर अशा प्रकारे अहोंना जेवण दिलं. त्यानंतर बघा सर्वच आवरल्यानंतर छान असं ओटा क्लीन करून घेतला. ओटा क्लीन केल्याशिवाय मला काही चैन पडत नाही आणि जेवढी पडलेली होती तेवढी भांडीही घासून घेतले. त्यानंतर मग आपलं जेवण वगैरे होतंच. तर अशा प्रकारे दुपारचं जेवण झालं. थोडंसं बाकीचे जे कामं आपले असतात ते कामं रेग्युलरमधले जे थोडीफार असतात ते करून घेतले. त्यानंतर बघा सायंकाळ झाली आणि दिव्याच्या वाती वगैरे ह्या सर्व केल्या आणि छान असं आवरून घेतलं. साडी वगैरे घातली, जास्त आवरत बसले नाही, पण असं साडी वगैरे तर घालणं आहेच पूजा म्हटलं की. आणि पूजेला ना साडी घातल्याशिवाय आपल्याला मला मला तरी चांगलं वाटतच नाही. मग असं आवरून घेतलं आणि पूजेची सर्व छान अशी तयारी करून घेतली. तुम्ही पाहू शकता आपल्या तुळशीचा विवाह म्हटल्यानंतर आपल्याला सगळी तयारी करायचीच असते, बरोबर की नाही? अशा पद्धतीने तयारी केली ना म्हणजे आपल्याला सारखं सारखं उठावं नाही लागत, हे राहिलं ते राहिलं असं करावं नाही लागत. त्यामुळे फुलं वगैरे ताटात सर्वच असं वस्त्रमाळा असतील आपल्या विष्णूसाठी, विष्णूसोबत आपल्या तुळशीचं लग्न म्हणजे आपल्या बालकृष्ण असेल म्हणा, तो घेऊन आपण तिथे लग्न लावतो ना तुळशीचं, तर ते सर्वच कपडे असतील त्यांचे, हार असेल, सर्व असं साहित्य, दिवे, दिव्यांच्या वाती, सर्व करणं, वस्त्रमाळ वगैरे ह्या सर्व गोष्टी. आणि बाहेर मग असं छोटासा एक चौरंग ठेवला. आपल्या तुळशीची कुंडी बघा ही अशी आपली तुळस ना मागे पडली होती ना तेव्हा फुटल्यापासून ना आता ही नंतर लावलेली एवढी आली आहे. आणि गावाकडे गेले ना तर खूप दिवस राहिले गावाकडे की अशी माझी तुळस पूर्णपणे सुकून वाळून जाते. पण यावेळेस काय झालं, आम्ही जास्त दिवस राहिलोच नाही, त्यामुळे माझी तुळस आत्ता छान होती. म्हणून म्हटलं चला आपल्या तुळशीचा आज विवाह करूयात. मग जर वेळेस वाळली ना मग इंटरेस्टच राहत नाही की वाळल्याला तुळशीचा विवाह कसा करायचा ना, म्हणून तर मग आता छान होती. मग छान अशी बाहेर बघा तुम्ही पाहू शकता अशी रांगोळी काढून घेतली. आणि आपल्या रांगोळी काढल्यानंतर आपल्या तुळशीला इथे ना एक ब्लाऊज पीस त्या कुंडीला असं मी लावून घेतलं आणि दिवे वगैरे लावून घेतले. या तुळशीला थोडंसं पाणी अर्पण केलं, थोडीशी हळदही लावली तुळशीला. आणि त्यानंतर बघा इथे आपल्या बालकृष्णाचं स्नान संध्या हे चालू होतं. अक्षदा ठेवल्या आणि त्यानंतर आपल्या बालकृष्णाला तिथं ठेवलेलं आहे. हळदी कुंकू लावलं तुळशी माईला आपल्या आणि वस्त्रमाळ वगैरे हे सर्व आपल्या बालकृष्णाला अर्पण केलं. आणि तुळशीला पण मी मोठी वस्त्रमाळ केली होती. आपली तुळस आता छोटी आहे ना, म्हणून मी इथं फुलांचा हार बनवला नाही, कारण छोट्या तुळशीला आपण फुलांचा हार घातला तर तुळस पूर्णपणे वाकली जाईल. मग आपली तुळस छोटी आहे म्हणून मग मी असं वस्त्रमाळच मोठी केली होती. अकरा याची वस्त्रमाळ करून घेतली, ओटीचं साहित्य वगैरे आपल्या बालकृष्णाला कपडे घातले. आणि त्यानंतर बघा इथं कृष्णाचे कपडे वगैरे, मुकुट, हार सर्वच घालून घेतलं. आणि आपल्या तुळशीला पण हळदी कुंकू, फुलं, वस्त्रमाळ सर्वच घातल्यानंतर ओटीचं साहित्य खालीच ठेवलं मी. पीस वगैरे, बांगड्या, ओटीचं सर्वच हे सर्व असं ठेवून दिलं. आणि मोरपीस होता तो पाठीमागं असं लावला. आणि आपल्या तुळशीला बघा घोंगट पण घातलेला आहे, तुम्ही पाहू शकता. लग्न म्हणल्यावर हे सर्व आलंच. आणि हा बघा चंद्र किती छान दिसतोय ना, आपला हा आकाशकंदील छोटासा. तर इथं जास्त मी दुसरं काही डेकोरेशन वगैरे केलेलं नाही. आम्ही गावाकडे गेलो होतो दिवाळीला, त्यामुळं ना दुसरं काही इथं जास्त डेकोरेशन केलेलं नाही. आणि फायनली बघा आपल्या इथं अशी छान तुळशीची छोटीशी सजावट आणि थोडं जसं जमेल असं आपल्या तुळशी विवाहाची इथे मी तयारी केलेली आहे. आणि फायनली तुम्ही बघू शकता असं आपलं इथं तुळशीचं लग्नाची तयारी झालेली आहे आणि सर्व छान अशी. आणि सकाळीच मी हे सर्व नैवेद्य दाखवला होता तुम्हाला बनवलेला, तर तसाच तो नैवेद्य मी इथं आपल्या तुळशीसाठी ना असं सकाळी पण नैवेद्य दाखवलेला. आता नाही का इथे शिरा काढून ठेवलेला होता तो तसाच. आणि अक्षता पण अशा हळदी कुंकू टाकून अशा अक्षता पण घेतल्या तयार करून. सर्व पूजा झाली तुळशीची. आणि त्यानंतर आता आपल्या इथं चालू होत्या त्या म्हणजे मंगलाष्टिका. तर मंगलाष्टिका एकामागून एक आपल्या चालू होत्या, ज्या रेग्युलरमधल्या मंगलाष्टिका आपल्या होत्या. तर इथं मंगलाष्टिका सुरू होत्या आणि आपल्या आम्ही असं लावले होत्या मोबाईलवरतीच. मग तो मी इथं आवाज घेतला नाही कारण कॉपीराईट येतं म्हणून. मग आम्ही सगळेजणांनी अशा जास्त इथं गॅलरीमध्ये कसं आपलं हेच अंगण, गॅलरी म्हणजे आपलं हेच अंगण ना, त्यामुळे मग गॅलरीत स्वच्छ पुसून असं इथं गॅलरीत आपली तुळशी विवाहाचं माझी ही तयारी चालू होती आणि इथंच विवाह आम्ही तुळशीचा आपल्या इथं संपन्न केला बरं का. तर इथे हेच अंगण आपलं म्हणून मग इथेच केला. तर बाहेर कसं गावाकडं कसं आपलं खूप सारं मोठं अंगण असतं आणि मोठ्या तुळशी असतात. तर छान सर्वजण एकमेकांच्या तुळशीचा विवाह करण्यासाठी, लग्न लावण्यासाठी येतात. आणि आमच्याकडे तर आम्ही गावाकडं आमचे ब्राह्मण काका पण बोलवतो. अशा पद्धतीनं गावाकडं खूप सुंदर पद्धतीनं विवाह सोहळा होतो बरं का. तर तिकडचे काही फोटोज वगैरे आले तर तुम्हाला मी ते समोर दाखवतेच. आणि कसं आपण सगळ्यांनी असं एकत्र सगळे इथे कोण आपल्या फ्लॅटमध्ये असं पुण्यासारख्या ठिकाणी एकमेकांच्यात असं तुळशीला लग्नाला वगैरे कोण येत नाही, तर आपणच आपलं करायचं जसं जमेल तसं. आणि कसं आपल्याला हे सर्व केल्यामुळं ना आपल्याला सवय असते ना, त्यामुळं आपल्याला करावंच वाटतं सगळ्या गोष्टी. तर मग मला तर असं नाहीच वाटत की हे नको करायला आणि ते नको करायला, म्हणून मी सर्व जमेल असं जसं असेल तसं करत राहते. आणि बघा इथे आपला तुळशी विवाह चालू होता. तर अशा पद्धतीनं आपल्या गॅलरीतच आपलं चंद्र पण छान आलेला होता आणि खूप छान वाटत होता. सगळ्यांच्या अवतीभोवती पण इथं तुळशी विवाह चालू होते बरं का. आणि सगळ्यांचे कोणाचे मंगलाष्टिका ऐकायला येत होते तर कोणाचे फटाके वाजत होते. तर अशा प्रकारे आमचा तुळशी विवाह सुरू होता. आणि तुम्ही तुळशी विवाह केला की नाही, कधी करणार आहात आणि अशाच पद्धतीने करता का हे मला सांगायला अजिबात विसरू नका बरं का. तर बघा गावाकडे वेगवेगळ्या पद्धतीनं तुळशी विवाह केला जातो. मोठी तुळस असली ना तिला म्हणजे जी शेणाची वगैरे असते तर तिला सारवायचं, रंग द्यायचा, त्या एक वेगळ्याच आठवणी असतात. मग तशा गावाकडच्या माझ्याही खरंच खूप आठवणी आहेत बरं का. आम्ही लहानपणी ना गावी असताना अशाच तुळशीला ना सारव म्हणजे तिला सारवून घ्यायचं आणि पोत्रा वगैरे द्यायचा अगोदर, परत कलर द्यायचा, तो कलर मिळायचा दुकानातून, कलर आणायचा, तो कलर द्यायचा. आणि त्याच दोन दिवसापासून आम्ही तयारी करायचो बरं का तुळशीच्या लग्नाची. आणि त्याच्यावर शुभ लाभ लिहायचं, कोणाचं अक्षर किती छान आलं आहे, राधाकृष्ण लिहायचं, शुभविवाह लिहायचं, असं भरपूर काही काही लिहायचं तुळशीवरती. आणि अशा प्रकारे एक वेगळाच आनंद उत्साह राहायचा त्यावेळेला. आता बघा इथं फ्लॅटमध्ये अशा कुंड्या ठेवायच्या आणि तिथं बसून आपण असा तुळशी विवाह साजरा करतो. तर बघा आत्ताही गावाकडे ना आमच्या इकडे तर अशा मोठ्या उभ्या तुळशी असतात, मोठे वृंदावन असतात तुळशींचे. तर आता सिमेंटचेच आहेत, कोणी आता सारवायचं वगैरे कोणी कष्ट किंवा पोत्र्याच्या तशा तुळशी कलर द्यायचा असं कोणी झंझट ठेवतच नाही आजकाल. तर गावाकडच्याही तुळशीचे लग्न खूप छान असतात बरं का. उरसं वगैरे लावायचे आणि सर्वजण एकमेकांचे मिळून असे तुळशीचे लग्न लावतात. बा कोणी ब्राह्मण काकांना बोलवतं, कोणी ग्रुपनी असं घरीच आपल्या आपल्या असं लावतात. तर बघा आमचा तुळशी विवाह इथे संपन्न झालेला आहे. आहोंचा खूप वेट केला पण त्यांना थोडा लेट होता म्हणून आम्हीच असं तुळशी विवाह करून घेतला, आरतीही करून घेतली. आणि आरती केल्याच्या नंतर लगेच आहो आले. मग त्यांनाही मग इथं हातपाय तोंड धुवून असं तुळशीचं आपल्या दर्शन घ्यायला सांगितलं आणि मग काही एक दोन फोटोज वगैरे काढले. बघा तुळशीचा विवाह झाल्यानंतर आपल्या तुळशी माईला इथं मंगळसूत्र वगैरे घातलेला आहे. आणि आपला बालकृष्ण बघा इथे सर्व छान अशी पूजा झालेली आहे आणि तुळशीविवाह झाला, आरती झाली, सर्व छान असं आपलं संपन्न झालेलं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीनेच तुळशीविवाह करता का नक्की सांगा. तर आम्ही अशा पद्धतीने केला आणि त्यानंतर आले ते म्हणजे असंच फटाके वगैरे, तर असे आम्ही भुईचक्कर वगैरे लावले. आणि त्यानंतर असे गावाकडच्या तुम्हाला विवाह सोहळा दाखवते. हे बघा पाहू शकता आपल्या इकडचा माहेरची हे विवाह सोहळा आहे. अशा पद्धतीने ऊस वगैरे लावतात आणि अशा पद्धतीने गावाकडे तुळशीवर असं दिवे वगैरे ठेवून करतात. आणि हे सासरचा. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सब.